नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, बऱ्याच नागरिकांना आमदार बनायचे असते. आता महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका लागणार आहेत, परंतु आमदार बनल्यानंतर आपल्याला काय कार्य करायचे असते त्यांना माहीत नसतं. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, जो विधिमंडळाचा जो सदस्य असतो किंवा जो आमदार असतो त्याला विधिमंडळामध्ये काय काय कार्य करावे लागतात, तिथे जाऊन त्याला काय कामं करावी लागतात, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे जाणून घेणार आहोत. सगळ्यात मुख्य कार्य जो असतो, जो विधिमंडळाचा सदस्य असतो किंवा जो आमदार असतो, त्याला आपल्या विधानसभा क्षेत्रामध्ये जे नागरिक असतात त्या नागरिकांचं तो प्रतिनिधित्व करत असतो. म्हणून त्या विधानसभा क्षेत्रातील सर्व नागरिकांचे हित संबंध सांभाळणे हे त्याचं सगळ्यात मुख्य कार्य असतो. दुसरं सगळ्यात मुख्य कार्य म्हणजे विधिमंडळात, राज्य विधिमंडळात कायदे बनवणे हे सगळ्यात मुख्य कार्य ह्या विधिमंडळाच्या सदस्यांचं म्हणजे आमदारांचं असतं. किंवा जे कायदे बनत असतात त्या कायद्यांमध्ये तरतुदी सुचवणे आणि जे कायद्यांमध्ये तरतुदी सुचवून उत्कृष्ट असे कायदे बनवून घेणे आपल्या राज्यासाठी हे विधिमंडळ सदस्याचं सगळ्यात मुख्य कार्य असतं. त्यानंतर सगळ्यात मुख्य कार्य म्हणजे बजेट बनत असताना त्यामध्ये तरतुदी सुचवणे किंवा बजेट बनवत असताना त्या बजेटमध्ये पार्टिसिपेशन घेणे किंवा बजेट बनत असताना बजेटमध्ये आपल्या विधानसभा क्षेत्रामध्ये चांगले चांगले कार्य करून घेणे आणि आपल्या विधानसभा क्षेत्रातील नागरिकांना तशा त्याचा कशा प्रकारे फायदा होईल ते पाहणे. ह्यापैकी बरेच कार्य आहेत मित्रांनो, पण एवढ्या छोट्याशा व्हिडिओमध्ये आपण सर्व कार्य आपण सांगू शकत नाही. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अजून विधिमंडळ सदस्यांचे किंवा आमदारांचे काय काय कार्य आहेत ते जाणून घेणार आहोत. तर आपण पुढचा व्हिडिओ नक्की पहा. धन्यवाद मित्रांनो.